एमपीडीए अंतर्गत तुरुंगात असलेल्या गुन्हेगारांची सुटका झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी त्यांची वरात काढल्याचे समजताच पोलिसांनी त्यांचीही मिरवणूक थेट पोलीस ठाण्यात नेत गुन्हेगारांसह इतर सहा जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली. विशेष म्हणजे यात दोघा तडीपारांचाही समावेश होता. पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेत गुन्हेगारी खपवून घेतली जाणार नसल्याचे इशारा दिला. कारागृहात सुटलेल्या गुन्हेगाराने पुणे पॅटर्न प्रमाणे मिरवणूक काढत शहर पोलिसांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला. याबाबत पोलिसांनी सांगितले की एमपीडीए अंतर्गत मध्यवर्ती कारागृहात असलेला संशयित हर्षद पाटणकर हा सराईत गुन्हेगार मंगळवारी दुपारी तीन वाजता सुटून आला. त्यानंतर त्याने बॅथेल नगर ते आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात रस्त्यावर एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस या वाहनातून मिरवणूक काढली. या मिरवणुकीत पंधरा ते वीस समर्थक दुचाकीने सहभागी झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सरकारवाडा पोलिसांनी तात्काळ संशयित पाटणकर, गोपाल नागोरकर, शॉन मायकल, रॉबिन हसन बत्तीसे, वैभव खंडारे, विकास नेपाळी, वेदांत चांदळ यांना ताब्यात घेत प्रतिबंधक कारवाई केली. यातील तडीपारांची कारवाई असलेल्या गोपाल नागोरकर, वेदांत चांदळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. संशयित पाटणकर टोळीच्या सदस्यांनी मोटारसायकलवर आवाज घोषणा देत वाहनांचे कर्णकर्कश हॉर्न वाजवत विनापरवानगी वाहन रॅली व पायी मिरवणूक काढत पोलीस आयुक्तांच्या आदेशाचे उल्लंघन केले. पुणे येथील कुख्यात गुंड गजा मारणे हा येरवडा जेलमधून बाहेर आल्यानंतर त्याने शेकडो वाहनांद्वारे शक्ती प्रदर्शन करत मिरवणूक काढली होती. त्यावेळी तत्कालीन आयुक्त संदीप कर्णिक यांनी मारणे टोळीवर कठोर कारवाई करत पुणे पॅटर्न मोडीत काढला होता. शहरात गुन्हेगारांनी मिरवणूक काढत दहशत निर्माण करण्याचा पुणे पॅटर्न सुरू करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गुन्हेगारी टोळीवर कर्णिक पॅटर्नद्वारेच कारवाई झाल्याची पोलिसांमध्ये चर्चा आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.